हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या रेसिपी एकदम खास आहेत. कमीत कमी साहित्यामध्ये एकदम झटपट आणि चवदार होतील अशा सगळ्या रेसिपी आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. सुरुवात आपण मसाले भाताने करूया. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी तेल गरम करून घेतलेलं आहे 2 चमचे. तर फोडणी घालून घेऊया. सगळ्यात आधी आपण इथे तमालपत्र टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं चांगलं तडतडायला लागलं की लगेचच पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. काही खडे मसाले टाकूया. तर 4 ते 5 इथं काळी मिरी टाकलेली आहे. दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे. चक्रीफुलाचे 2 तुकडे टाकलेले आहे आणि एक हिरवी मिरचीचे असे तुकडे करून टाकलेले. तिखट आहे त्याच्यामुळे एकच हिरवी मिरची टाकलेली आहे आणि 1 चमचा आलं लसूण ठेचून टाकलेला आहे. ठेचून टाकू शकता किंवा पेस्ट बनवून टाकू शकता, चव छान येते. आता गॅसची फ्लेम केलेली आहे लो आणि लो फ्लेमवर आपण हे सगळं परतून घेणार आहोत. त्यामुळे आलं लसूण सगळे खडे मसाले जे आहेत चांगले परतले जातील आणि चांगली अशी टेस्ट त्याची तेलामध्ये उतरेल. लसणाचा हलकासा कलर चेंज होतपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कापून टाकलेला आहे. तर कांदा देखील आता याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ होतपर्यंत आणि हलकासा सोनेरी कलर येतपर्यंत आपल्याला फक्त परतून घ्यायचा आहे. खूप कलर चेंज होतपर्यंत आपल्याला परतायचा नाही आहे. सगळं साहित्य व्यवस्थित जर परतून घेतलं तर पदार्थ कुठलाही असो चव छानच येतात. तर 1 ते 2 मिनिट आपण हे परतून घेतलेलं आहे. कांदा इथे मऊ झालेला दिसत आहे आणि हलकासा सोनेरी कलर इथे यायला लागलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकणार आहे. अशा मोठ्या थोड्याशा फोडी केलेल्या आहेत. शिजल्याच्या नंतर तो मऊ होतो आणि लगेचच तिथं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे टोमॅटो लवकरच शिजलं जाईल. 1 ते 1.5 मिनिट मी असं हे परतून घेतलेलं आहे किंवा 1 मिनिटाभरासाठी आपण हे झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धी वाटी वाटाणे टाकलेले आहेत. ओले वाटाणे वापरू शकता किंवा फ्रोझन वाटाणे वापरू शकता. आणि लगेचच एक मीडियम साईजचा बटाटा साली काढून टाकलेले आहेत आणि 2 चिमूट हिंग टाकलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे. 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. 1 चमचा धनाजिरं पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा मिरची पूड टाकलेली आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टाकलेले सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे मसाले देखील परतले गेले म्हणजे चव जी आहे ना ती छान येते. मसाले आणि भाज्या व्यवस्थित सगळ्या मिक्स करून झालेल्या आहे, परतून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला मसाले भाताचा तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तांदूळ देखील आपण आता याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ कुठलाही घेऊ शकता. मी इथं बासमती लॉंग ग्रेन राईस घेतलेला आहे. इंद्रायणीचा देखील तुम्ही वापर करू शकता किंवा रेग्युलर वापरातला जो कुठला तांदूळ असेल तो आपण घेऊ शकतो. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथं पाणी ॲड करताना मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे.
पाण्याचं प्रमाण देखील खूप महत्त्वाचं आहे. कुकरचा वापर न करता आपण मसाले भात बनवत आहोत, तर 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी मी इथं वापरलेलं आहे. हाच जर भात तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण कमी लागतं. तर इथं भाताला ह्या उकळी यायला लागलेली आहे. तर आता याच्यामध्ये एक साहित्य आपण ॲड करणार आहे ज्यामुळे चव जी आहे मसाले भाताची खूप छान येते. तर उकळी यायला लागल्यावर आपण 1 चमचा इथे साजूक तूप वरून सोडणार आहोत, त्यामुळे चव भाताची छान येईल. मिक्स करून घेऊया आणि त्याला कवर करूया आणि 8 ते 10 मिनिट मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. मी बनवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीजला लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथं 8 ते 10 मिनिट झालेलं आहे. इथे पाहू शकताय भात जो आहे ना आपला मस्तपैकी शिजत आलेला आहे. सगळ्या भाज्या ज्या आहेत ना अशा वरती जमा झालेल्या आहेत. भात दिसायला तर एकदम मस्त दिसत आहे, सुगंध देखील छान येत आहे. तर आता काय करायचं आहे, साईड साईडने आपल्याला हा भात जो आहे ना असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहे ना सगळीकडे अशा मिक्स होतील. एकदम अलगदपणे आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. भाताचे जे शीत आहे ते देखील तुटणार नाही. आता हा मिक्स करून झालेला आहे. तर पुन्हा झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिट झाकण ठेवून लो फ्लेमवर हा भात शिजवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं पाहू शकता एकदम सुटसुटीत असा हा भात झालेला आहे. बटाटा देखील छान असा शिजलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, भात एकदम मऊसूद असा होण्यासाठी काय करायचं आहे, 1 मिनिटभर पुन्हा आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. हलकीशी वाफ यायला लागली की गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे झाकण ओपन करायचं आहे. म्हणजे आतल्या आत वाफ मुरली म्हणजे भाताची चव जी आहे ना छान होते, एकदम मऊसूद असा भात होतो. इथे पाहू शकता भात थंड झालेला आहे आणि वरून मस्त असे हे भाताचे शीत जे आहेत ना उभे राहिलेले आहेत. थोडीशी या मसाले भातावर टाकलेली आहे हिरवीगार कोथिंबीर, दिसायला छान दिसतं, चवीला तर छानच झालेलं आहे.
आज मस्त अशी मटकी बटाट्याची रस्सा भाजी बनवत आहोत. एकदम तर्रीदार अशी ही रस्सा भाजी झालेली आहे. आणि मटकी बटाटा म्हटलं की कुठलाही सण समारंभ असू द्या, रेग्युलर खायची असू द्या, आवडीने सगळेजण खातात. तर मटकीची आजची ही रस्सा भाजी बनवायला एकदम सोपी, झटपट होणारी आणि कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट अशी होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
मटकी सकाळी चांगली भिजवली, संध्याकाळी उपसून ही टोपामध्येच मोड आणण्यासाठी ठेवली आणि सकाळपर्यंत एकदम मस्त असे मोड आले. आता ही मटकी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे खोबरं, लसूण आणि आलं हे असं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. खोबरं फार नव्हतं त्याच्यामुळे हे किसूनच घेतलं आहे, त्याच्यामुळे एकदम बारीक असं मिक्सरमध्ये वाटलं जातं.
या व्यतिरिक्त फार काही तयारी करायची नाही आहे. तर इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. फोडणी घालून घेऊया. पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, पाव चमचा मोहरी टाकलेला आहे. तर हे दोन्ही चांगलं तडतडलं की याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे, 4 ते 5 ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. त्याच्यानंतर गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि त्याच्यावर हे आलं लसूण आणि खोबऱ्याचे जे वाटण करून घेतलं होतं ते परतून घ्यायचं आहे. स्टीलची कढई आहे त्याच्यामुळे एकदम लो फ्लेमवर गॅस केलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असं परतलं जाईल. कच्चेपणा निघून गेला की याच्यामध्ये आपल्याला एक बटाटा असा मोठ्या फोडी करून कापून घालायचा आहे. ऑप्शनल आहे, फक्त तुम्हाला मटकीची रस्सा भाजी जरी करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता, पण मटकी बटाटा म्हटलं की खायला अजून छान लागतं. मटकीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. बटाटा इथं परतून घेतला म्हणजे लवकर असा शिजला जातो. तर बटाटा परतून झाल्याच्या नंतर सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, कलर खूप छान येतो, आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर या व्यतिरिक्त दुसरे कुठलंही साहित्य आपल्याला घालायचं नाही. हे सगळे मसाले जे आहेत टाकलेले परतून घेऊया व्यवस्थित. कलर खूप छान आलेला आहे आणि सुगंध देखील खूप मस्त असा येतो. 1 ते 1.5 मिनिट आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये लगेचच आपण जी धुवून मटकी ठेवली होती ती आता ॲड करणार आहोत. तर मटकीला तर मोड जे आहेत ते एकदम मस्त आलेले आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे एकदम पटकन असे मोड येतात. तर आता ही लगेच मिक्स न करता मी अशी ही पसरून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे काय होईल, ही छान अशी वाफ लागली का मटकीचे मोड जे आहेत ते शिजल्यानंतरही खूप छान असे राहतात. तर एक चांगली वाफ येतपर्यंत आपण हे असंच शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकताय वाफ लागल्यामुळे मटकी जी आहे ना वरून एकदम मऊ अशी झालेली आहे. तर मिक्स करून घेऊया. मोड एकदम मटकीचे मस्त असे आलेले आहेत आणि हे वाफ लागल्यामुळे हे कुठेही तुटलेले वगैरे नाहीत, अख्खी अशी मटकी दिसत आहे. परतून झाल्याच्या नंतर लगेचच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आता हे देखील सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्यांच्या कुटामुळे काय होतं, रश्श्याला थिकनेस येतो. आता हे टाकलेले साहित्य देखील व्यवस्थित परतून झालेले आहे. आता इथं शिजण्यासाठी मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव राहते चांगली, त्याचबरोबर लवकर उकळी येते आणि टाईम देखील वाचतो, भाजी लवकर शिजली जाते. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. बटाटे शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागेल, मटकी तर सहज शिजली जाते. तर त्याचा अंदाज घेऊन आपल्याला पाणी टाकायचं आहे. ही भाजी खूप सैलसर अशी देखील नसते, थोडंसं असं या पद्धतीने ही भाजी असते. तर गरज लागल्यास आपण नंतर देखील थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो.
इथं रश्श्याला उकळी यायला लागली की कढईवर झाकण ठेवायचं आहे, गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि 8 ते 10 मिनिट चांगली अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनिटानंतर पाहू शकताय मटकी तर एकदम मऊ अशी शिजलेली आहे. चमच्याने असा बटाटा चेक केलेला आहे तर एकदम मऊ असा बटाटा शिजलेला आहे.
कुठलेही भरमसाठ मसाले न घालता कांदा लसूण मसाल्याने या भाजीला खूप छान अशी चव येते. टोमॅटो देखील टाकलेले नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे तर भाजी लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर फायनली इथे वरती हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी दिसायला अजूनच मस्त अशी दिसत आहे. तर मस्त अशी मटकी बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. चवीला खूप. उन्हाळा चालू झाला की आंब्याचा रस तर व्हायलाच पाहिजे. आंब्याचा रस बनवणं फार काही अवघड नाही आहे, पण आज मी इथं दोन पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्ही झटपट करू शकता किंवा आपली पारंपरिक पद्धत जी आहे त्या पद्धतीने आपण आंब्याचा रस करू शकतो. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत आंबे. तर आंबे निवडताना देखील खास टीप आहे, आंबे कुठल्याही प्रकारचे घ्या, ते व्यवस्थित पिकलेले असावेत, म्हणजे त्याचा रस देखील खूप चांगला निघतो. इथे मी हापूस आंबे घेतलेले आणि खात्रीशीर आहेत, त्याच्यामुळे खराब निघण्याचा चान्स फार कमी आहे. आंबा बऱ्याचदा बाहेरून पाहून आपल्याला कळत देखील नाही आतून हा खराब असेल. तर एक सिंपल टीप आहे, एखादा आंबा आपण घ्यायचा आहे, हाताने चेक करायचा आहे, मध्येच एखादा भाग दबलेला असेल तरी आंबा खराब निघण्याचे चान्सेस असू शकतात. तर इथे मस्त पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर रस काढण्याआधी आंबे जे आहेत हे एक 20 ते 30 मिनिट असे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आंबे ज्यावेळी काढतो तर त्याचा जर चीक निघालेला असेल तर तो आंब्याला बाहेरून चिकटतो. तर असा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे तो चीक आणि बाकीची काही जर धूळ वगैरे चिकटलेली असेल तर ती देखील निघून जाते. तर चांगले आंबे बाहेरून सोलून घ्यायचे आहेत, काही देठं असे राहिले असेल तर ते देखील काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर धुवून पुसून हे आंबे घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, आंबा जो आहे तो खालच्या साईडने आपल्याला आधी प्रेस करायला सुरुवात करायची. आधी वरून पण चेक केलेलं आहे, पिकलेलं आहे, तर खालच्या साईडने असं वरपर्यंत हा प्रेस करत यायचं आहे. म्हणजे वरती इथं पाहू शकताय जो चीक आहे आंब्यामध्ये राहिलेला तो आधी बाहेर येतो. तर आता हे बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा चीक जो आहे थोडासा रस येतपर्यंत असा बाहेर काढून द्यायचा आहे, एखाद्या प्लेटमध्ये काढून हा फेकून द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आंब्याचा खाताना असा चीक आपल्याला लागतो तर तो लागणार नाही. नंतर पूर्णपणे असा सैल केल्याच्या नंतर असा या पद्धतीने असा प्रेस करून घ्यायचा आहे. ह्या कोयीमध्ये कोयी जी आहे आपण अशीच काढलेली आहे आणि ह्या सालीमध्ये जेवढा रस आहे तेवढा शक्यतो हाताने काढून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. इथे पाहू शकता आतमधला बराचसा रस जो आहे जवळपास सगळाच निघालेला आहे. जर राहिला असेल तर हा चमच्याने किंवा सुरीने असा अलगद असा हा काढून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सगळे आंबे अशा हाताने आधी दाबून दाबून लूज करायचे आहेत, त्यातला चीक जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि नंतर असा त्यातला सगळा रस जो आहे तो काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आंब्याचा रस करताना हात आपले थोडेसे भरतात, तर हात आधीच आपण करण्याआधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कोई एका बाजूला आणि साली एका बाजूला केलेले आहेत. आतमध्ये इथं पाहू शकताय पूर्ण रस जो आहे ना तो सालींचा देखील व्यवस्थित असा निघालेला आहे. आता ज्या कोई आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, तर ह्या देखील हाताने अशा पिळून पिळून काढायच्या आहेत. आंबे व्यवस्थित जर पिकलेले असेल ना तर कोयीचा रस देखील एकदम अलगदपणे असा सेपरेट होतो.
हाताने जेव्हा आपल्याला रस करायचा असतो मिक्सरचा वापर न करता, तर त्यावेळेस त्यासाठी आंबा जो आपण असा सैल करून घेतो, त्यातला चीक काढतो, रस काढून घेतो, तर तो दाबून दाबून आपण जेव्हा सैल करतो तेव्हा त्यातल्या गुठळ्या ज्या आहेत ना आतल्या आत बऱ्याचशा फुटल्या जातात आणि रस चांगला होतो. आता हा सगळा रस काढून झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकूया आणि रवीने हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवीने या पद्धतीने केलं म्हणजे चव छान लागते, बऱ्याच जणांना आवडतं देखील, बऱ्याच जणांना आवडत देखील नाही. तर तुम्हाला जर आवडत असेल तर असा रवीने करून घ्या आणि नसेल आवडत तर हलकासा हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवताना देखील आपल्याला काही टिप्स फॉलो करायच्या आहेत, त्यामुळे रस एकदम व्यवस्थित असा राहील, काळा पडणार नाही. तर सोप्या सोप्या टिप्स आहेत, साध्या साध्या, त्या जर फॉलो केल्या ना तर कुठलाही पदार्थ असू द्या छानच होतो. तर एका पद्धतीने आपला हा करून झालेला आहे, एकदम घट्ट असा हा रस आपला तयार झालेला आहे, एकदा पाहू शकताय. आता दुसऱ्या पद्धतीने करायचं म्हटलं तर काय करायचं आहे, आंबा आधी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. त्यानंतर याचा देठाकडचा भाग जो आहे ना तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर अशा ह्या फोडी कापून घेतलेल्या आहेत आणि कापल्याच्या नंतर या पद्धतीने हातही खराब होत नाही आणि आंबा व्यवस्थित असा कापला जातो. तुम्हाला जमत असेल तर या पद्धतीने कापू शकता. त्याच्यानंतर एक मोठा भाग जो आहे ना त्याला असे साईडने असे कट द्यायचे आहेत या पद्धतीने आणि मध्ये असे हे काप दिलेले आहेत. थोडंसं असे हे बेंड करायचे आहेत. सगळ्या फोडी ज्या आहेत ना आंब्याच्या सेपरेट होतात, पाहू शकता. सालीला देखील काही राहत नाही. पण काय होतं बऱ्याचदा आंब्याला जर दशा असतील म्हणजे शिरांसारखा केसासारखा जर भाग असेल तर ते देखील कट होतो आणि खाताना तो रसामध्ये येत राहतो आणि दातामध्ये अडकतो. हा ड्रॉबॅक असतो या पद्धतीने केलेल्याचा. कोयला असलेला गर देखील आपण सुरीने काढून घेऊया. आता ह्या आंब्याला ज्या दशा म्हणजे असा दोऱ्यासारखा असा जो भाग असतो ना तो नाही आहे, नाहीतर बऱ्याचदा काय होतं काही आंब्यांना असतो आणि मग हे असं कट केलं तर तो देखील त्या कट होतो आणि खाताना ते दातामध्ये अडकलं जातं. तर सगळा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे आणि मिक्सरमधून हा काढलेला आहे किंवा रवीने देखील करू शकता. आता मिक्सरमध्ये करायचं असेल तर काय करायचं आहे, रस गरम होणार नाही या पद्धतीने तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. जर रस गरम झाला तर तो लवकर काळा पडतो. सगळा बनवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, थोडीशी अशी ठेचून वेलची पूड टाकलेली आहे, चव छान येते. आणि आता सगळं हे मिक्स करून घेऊया. एकदम घट्टसर असा रस तयार झालेला आहे. मिक्सरमध्ये जेव्हा करतो ना तेव्हा त्यातल्या गुठळ्या सगळ्या जातात आणि घट्टसरपणा जास्त जाणवतो. तर आपल्या आवडीप्रमाणे मिक्सरमध्ये करू शकता किंवा रवीने घुसळून देखील तुम्ही करू शकता. तर आता रस आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टाकायचे आहे एक कोई, म्हणजे जे आपण रस काढून ठेवली होती ती कोई याच्यामध्ये टाकून ठेवलेली. याचं कारण माहीत नाही, पण पूर्वीपासून हे असं रस बनवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तळाला एक कोई टाकली जाते, म्हणून मी देखील टाकते. तुम्हाला जर कारण माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
तर असा हा थंडगार रस झाला की खाण्यासाठी आपला तयार. चपातीबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता, कुठल्याही प्रकारे करा. आंब्याचा रस मोस्टली सगळ्यांनाच आवडतो.
आणि सगळ्यात शेवटी बनवणार आहोत पुऱ्या. वेगवेगळ्या आकाराच्या गोल पुऱ्या आहेत, त्रिकोणी आहेत, ट्रायंगल आहे, स्टार आहेत. पुरी कट करताना जसे जसे शेप होतील त्या सगळ्या आकाराच्या पुऱ्या केलेल्या आहेत. मुलांना देखील अशा वेगवेगळ्या आकाराचे कट केलेल्या पुऱ्यांचे शेप आवडतात, आवडीने खातात. त्याचबरोबर कुरडई पापडे देखील तळलेली आहे. तर एकदम साधा सोपा असा हा अक्षय तृतीयेचा व्हेज थाळीचा मेनू आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि पुरा बनवण्याचा व्हिडिओ देखील डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय.